महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांच्या हस्ते डॉक्टर श्री महेबूब सय्यद यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. रोजगार व स्वयंरोजगार विभागाची अवघ्या एका महिन्यात राज्यभर बांधणी केल्याबद्दल मंत्री aditi tatkare यांनी केले डॉक्टर महेबूब सय्यद यांचे कौतुक. महिन्याभरापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात डॉक्टर महेबूब सय्यद यांनी प्रवेश घेतला आणि त्यांची पक्षातर्फे रोजगार व स्वयंरोजगार विभागाच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली होती. पक्षाने दाखवलेला विश्वास आणि दिलेल्या जबाबदारीला सार्थ ठरवत डॉक्टर महेबूब सय्यद यांनी राज्यभरात असलेल्या आपल्या प्रचंड जनसंपर्काच्या जोरावर राज्यातील प्रत्येक जिल्हा व तालुकानिहाय राष्ट्रवादी काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार विभागासाठी यंत्रणा उभी केली. डॉक्टर महेबूब सय्यद हे मागील 10 वर्षापासून रोजगार क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी 2 लाखांपेक्षा जास्त लोकांना रोजगार दिलेला आहे. TSPL ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी ते 20 ते 25 हजार लोकांना रोजगार देतात. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार विभागाच्या माध्यमातून बेरोजगारी मुक्तीसाठी विविध योजना आखल्या. रोजगार क्षेत्रातील प्रश्न, अडीअडचणी दूर करण्यासाठी तसेच रोजगार कौशल्य विकास, स्वयंरोजगार विषयी संधीची माहिती, तज्ज्ञ मान्यवरांचे मार्गदर्शन आणि मदत देण्यासाठी प्रशस्त जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ करत असल्याचे डॉक्टर श्री महेबूब सय्यद यांनी टाइम्स ऑफ पुणेशी बोलताना सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पक्षाचे नेते सुनील तटकरे, आमदार दिलीप मोहिते, माजी राज्यमंत्री ज्ञानेश्वर कांबळे, मेघा पवार यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार विभागामार्फत महाराष्ट्रातील तरुणांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध करून देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे आणि हे ध्येय गाठण्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करत असल्याचे यावेळी डॉक्टर महेबूब सय्यद यांनी सांगितले.
मी सर्वप्रथम तर मेहबूबजी आपल्याला आपल्या सर्वच सहकाऱ्यांचे या निमित्ताने मनापासूनचे अभिनंदन करते की पक्षामध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण काम करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अवघ्या आपण महिन्याभराच्या कालावधीतच हे कार्यालय त्या ठिकाणी सुरू केलं आणि आपण या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे जवळपास 20,000 पेक्षा अधिक वेगवेगळ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्याला जे काही नागरिक जुळलेले आहेत त्यांच्यापर्यंत तर आपला संपर्काने आपलं काम पोचतच आहे, पण सामान्य नागरिकांना सुद्धा एखादा रोजगार सुरू करायचा असेल, एखाद्या बचत गटाला त्यांचा स्वयंरोजगार सुरू करायचा असेल, अशा वेळेला त्यांना लागणारं मार्गदर्शन हे आपल्या या कार्यालयातून आपण त्यांना उपलब्ध करून देत आहात, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. माझी या निमित्ताने फक्त आपल्याला विनंतीपूर्वक सूचना राहील की आज आपण या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. राज्य शासनाच्या उद्योग विभागाच्या, कौशल्य विकास विभागाच्या, महिला व बाल विकास विभाग असतील किंवा आपला ग्रामविकास विभाग असतील, याच्या अनेक योजना आहेत ज्या महिलांसाठी आणि पुरुषांसाठी, म्हणजे ज्यांना रोजगार सुरू करायचा आहे, ज्यांना लघु उद्योग सुरू करायचे आहेत किंवा ज्यांना मोठे उद्योजक म्हणून बनायचं आहे, काही सवलती असतील त्यांच्यासाठी, महिलांना काही नवीन जर उद्योग सुरू करायचे असतील तर ग्रामविकास असेल, महिला व बाल विकास माविम असेल, अनेक स्कीम्स आहेत. तर त्याच्या माहितीचं फलक सुद्धा जर आपण आतमध्ये लावलं तर साधारणपणे येणाऱ्या नागरिकांना त्या योजनांची माहिती मिळेल.
वेळ काढून आम्ही बऱ्याच दिवसापासून, मी गेल्या 1-2 महिन्यापासून मॅडमशी बोलतोय, मेघाताई पवार मॅडमशी, की आपण महाराष्ट्र राज्यात रोजगार आणि स्वयंरोजगार या विभागामार्फत काहीतरी करू. हा सेल आमच्याकडे नव्हता ॲक्च्युली, बाकी इतर पक्षांकडे हा सेल होता. महाराष्ट्र राज्यांमध्ये मेघाताई पवार या मॅडमच्या प्रयत्नातून हा सेल मिळाला आहे. तर मॅडमनी खूपच प्रयत्न केला आणि माझा अनुभव हा जो आहे 15 वर्ष contract staffing, skilling, man power, employment, self employment या विभागामार्फतच आहे. माझी कंपनी जवळपास 16 ते 17 राज्यात काम करते. आजच्या घडीला 20,000च्या आसपास मॅन पॉवर स्ट्रेंथ माझ्या कंपनीच्या अंडर आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 16 ते 17 जिल्ह्यांमध्ये पण कंपनीचे ऑफिसेस आहेत जे रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या क्षेत्रात काम करतात. येणाऱ्या काळामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सगळं 16 36 36 जिल्हे आणि तालुके यामध्ये जनसंपर्क कार्यालय आपण ओपन करणार आहोत रोजगार आणि स्वयंरोजगाराचं. आणि येणाऱ्या काळात हजारोमध्ये, लाखोमध्ये आपण रोजगार आणि स्वयंरोजगार या क्षेत्रामध्ये लोकांना, तळागाळातल्या लोकांना याचा फायदा व्हावा आपण म्हणून प्रयत्न करणार आहे. आणि मेघाताई पवार मॅडम आणि ज्ञानेश्वर कांबळे सर यांच्या प्रयत्नातून माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 6 जानेवारी 2024 साली प्रवेश झाला आहे आणि एका महिन्यातच आपण पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. महाराष्ट्राचे पहिलं पक्ष कार्यालय आहे जे रोजगार आणि स्वयंरोजगारावर काम करेल.
आज डॉक्टर मेहबूब सय्यद यांच्या वतीने जे काही रोजगार आणि स्वयंरोजगारचं दालन सुरू करण्यात आलं, मी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. आणि याच्यातून शासन असेल, अशासकीय असतील, जितक्या रोजगाराच्या संधी असतील त्या सामान्य नागरिकांपर्यंत पोचाव्या यासाठीच हे संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलेलं आहे. अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यालय जास्तीत जास्त लोकांना, सामान्य नागरिकांना लाभदायक ठरावं अशीच मी या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करते.
धन्यवाद ताई. TIMES OF PUNE camera person Pandurang साळुंकेसह सतीश राठोड, धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.